आपल्या संघटन कौशल्याच्या जोरावर शिरूर हवेली तालुक्यातील आणि कुस्ती क्षेत्रातील नावाजलेले पैलवान संदीप भोंडवे हे कोणत्या पक्षात जाणार याची गेली अनेक दिवस चर्चा चालू असताना खासदार शिवाजीराव आढळराव यांनी भोंडवे शिवसेनेतच असून पुढील आठवड्यात शिक्कामोर्तब होणार असल्याचे सांगितले. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि मनसेचे पुणे जिल्हा संघटक पैलवान संदीप भोंडवे यांनी आपल्या संघटनाने दोन्ही तालुक्यात गेली 7 ते 8 वर्षांपासून कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण केली आहे. त्यांनी प्रथम जाणता राजा कुस्ती केंद्र स्थापन करून आपल्या कार्यास सुरुवात केली. या कुस्ती केंद्रातून ग्रामीण भागातील कुस्ती मल्लांनी अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपले नाव कोरले आहे. त्यानंतर त्यांनी तालुक्यासह जिल्ह्यात दहीहंडी, बैलगाडा, हिंदकेसरी कुस्ती स्पर्धा, राजकरंडक क्रिकेट स्पर्धा, छत्रपती संभाजी महाराज पालखी सोहळा अशा अनेक स्पर्धांचे मित्रपरिवाराच्या माध्यमातून यशस्वी नियोजन केले आहे. 2012 साली पेरणे बोल्हाई निवडणूक पंचायत समिती गणातून भोंडवे यांनी शिवसेनेच्या माध्यमातून लढवली होती. या निवडणुकीत 5600 मत त्यांना मिळाली होती. भामा आसखेड आंदोलन, येऊर साखर कारखाना आंदोलन, कचरा डेपो हटाव आंदोलन यासारखे अनेक आंदोलन त्यांनी यशस्वीपणे राबविले होते. त्यानंतर त्यांनी मनसेच्या जिल्हा संघटक पदाची धुरा सांभाळली होती. सध्या कुस्तीच्या जगज्जेता स्पर्धा आणि पुणे टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत ते व्यस्त असताना गेली 6-7 महिन्यांपासून पैलवान संदीप भोंडवे कोणत्या पक्षात जाणार आणि आपल्या संघटनाने शिरूर हवेली तालुक्यातील कोणत्या पक्षाची वोट बँक वाढवणार याची चर्चा चालू असतानाच लोणीकंद येथील छत्रपती शिवाजी स्टेडियमवर खासदार शिवाजीराव आढळराव यांनी आपली हजेरी लावली. यावेळी परिसरात भोंडवे यांच्या पक्षप्रवेशाबद्दल खासदार आढळराव यांनी विचारले असताना त्यांनी सांगितले की भोंडवे आमच्या शिवसेनेतच असून ते आता शिवसेनेतच सेनाप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर पुढील आठवड्यात बैठक होऊन पक्षप्रवेश करून शिरूर हवेलीत पक्षाची तरुणांची फळी निर्माण करतील.
ठिकाणी भेट दिलेली होती, याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचा सहकारी संदीप भोंडवे, संदीपनं जे काय करावं ते आगळं वेगळं असतं, हटके असतं. म्हणजे नवरात्रीचे उत्सव असतील, कबड्डी स्पर्धा असेल, बैलगाड्याच्या शर्यती असतील, कुस्ती स्पर्धा असतील किंवा पालखी सोहळा असेल, सगळ्या कार्यक्रम जे संदीप आयोजित करतात ते सगळे कार्यक्रम भव्य दिव्य आणि मोठे स्वरूपातले असतात आणि प्रेक्षकांचा संदीप जेही स्पर्धा आयोजित करतो त्याला भरभरून प्रतिसाद मिळत असतो.
सर्वांची एक चर्चा आहे की संदीप अप्पा शिवसेनेत जाणार आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे?
संदीप बाबा ऑलरेडी शिवसेनेमध्ये आहे.
शिक्कामोर्तब झाला.
हो, शिक्कामोर्तब झाला. आणि पुढच्या आठवड्यात उद्धवजी, मी आणि संदीप आणि रामशेठ गावडे आम्ही चौघही बसून पुढचं नियोजन करणार आहोत.
तर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राम गावडे यांनी सांगितले की पैलवान संदीप भोंडवे यांच्या शिवसेना प्रवेशाचे निश्चितच स्वागत असून ही पक्षवाढीसाठी आनंदाची बाब आहे. याबाबत पैलवान संदीप भोंडवे यांनी सांगितले की खासदार आढळराव यांच्या समवेत मी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर भेट घेतली असून या पुढील काळात निश्चितच योग्य निर्णय घेणार आहे. सी 24 ताससाठी प्रतिनिधी अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, पुणे.